पनवेलमधील के गो लिमये वाचनालय आणि ग्रंथालयाच्या अमृत महोत्सवी वर्षाचा सांगता समारंभ शहरातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात संपन्न झाला. हा समारंभ माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला असून यावेळी त्यांनी के गो लिमये वाचनालयाच्या इमारतीसाठी 10 लाख रुपयांची आर्थिक मदत करणार असल्याचे जाहीर केले. तसेच पुढेही सर्वतोपरी मदत करणार असल्याचीही ग्वाही दिली. अमृत महोत्सवी वर्षाचा सांगता समारंभाच्या वेळी ग्रंथालये आणि वाचन संस्कृतीचे भवितव्य या विषयावर एक दिवसीय परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. या समारंभाचे खास आकर्षण आप्पा ठाकूर यांचे गुंतलेले पाश ही गझल सादर करण्यात आले. तर वाचाल तर वाचाल या पुस्तकाचे प्रकाशनही यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झाले. या सांगता समारंभाच्या वेळी ज्येष्ठ साहित्यिक तथा अखिल भारतीय मराठी संमेलनाचे माजी संमेलनाध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस, ज्येष्ठ पत्रकार अमर वार्डे, कोकण मराठी साहित्य परिषदेचे जनसंपर्क प्रमुख प्राध्यापक LB Patil, Panvel महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका दर्शना भोईर, वाचनालयाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सुनीता जोशी, उपाध्यक्ष श्याम वालावकर, कार्यवाह काशीनाथ जाधव, संजय बोनार्डे यांच्यासह इतर मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, पनवेल.